रणवीर कोण आहे जयश्वर काय झाले कोण बोलतोय साळुंके काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट द्यायले आहेत म्हणून काय कुठे लिहून घ्या आमच्याकडून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय कुठे माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देत हा ज्यावेळेस ज्यावेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाटकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं त्याला प्रश्न कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिल तर हा

कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठा झाला का राजूभाऊन अकरा वर्षाचा होतो तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजूभाऊने अकराव्या वर्ष घेतली का बाबा आमच्या परिस्थिती काय आम्ही काय झालं तुम्ही मराठ्यासाठी तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही सगळे पाहुण्या रावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही समाज चलेला आमचा राहिला ब्राह्मण वर्गाच्या विरोधात बोलावला तुम्ही आता त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय मनोज दादा मालक आहे आमचा एक मिनिट आहे का तुम्ही माझे मनोज दादाचे विरोधात राजीभाऊ काय बोलले काय बोललेत म्हणजे सभा उधळून लावीन हे लावीन ते लावीन नाही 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 तुमच्या अजून डॉक्टर एस बी सी चं आरक्षण ठिकाण असं वाटतंय का प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब सगळ्या ठिकाणी राजूभाऊ मध्यस्थी करायचे होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं चौकशी रद्द कोणी करायला लावली काय नाही ती माणूस नागवाय फटका माणूस आहे काय या सायटी रद्द करायला उपयोग आहे नाही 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 लावली असतील चालू असतील तरी काय उपयोग काय सापडलं नसतं त्या माणसाकडे

आज जर कि जरा आपलं नेतृत्व आहे का नाही मराठीच आहे की नेतृत्व तुझी जरी शंका विचारली आपण जरा या कायदान काय करायला निराकरण म्हणून पैसे होणार आहे का इथे बॅनर लावून होणार आहे की एक मिनिट ती अन्ना शिजेला प्रश्न विचारला एका मिनिटा काय करायला फोन करायला शिजेचा प्रश्न नाही ना शिंदे तिथं म्हणून जरा पैसे जाऊन मग शंका मांडली पाहिजे होती काही तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाण्या मांडली पाहिजे होती मानली सगळं ते झालं आता सांगा तुम्ही माहिती घ्या